मुंडे साहेबांच्या विचारांना आम्ही जिवंत ठेवू शकलो याचा आम्हाला आनंद आहे, असे मत भाजपाच्या पंकजा मुंडे यांनी व्यक्त केले. ते आज स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांच्या दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त परळी येथील गोपीनाथ गडावर नतमस्तक झाल्या. या दरम्यान माध्यमांसमोर त्यांनी संवाद साधला. यावेळी आज सोमवार दिनांक तीन जून रोजी दुपारी बारा वाजता त्या बोलत होत्या.
त्यातून जाणं हा तीन जूनचा दिवस आम्हाला याची आठवण करून देतो. काय आठवणी आहेत ह्या काय अशा सांगता येणार नाही, त्याच्यासाठी मी दोन तास जरी बोलले तरी कमी पडेल. असंख्य आठवणी आहेत. सकाळी पाच वाजल्यापासून आम्ही उठून बसलेलो आहोत, माझी आई मी बोलत आहोत पहाटेपासून, कारण तो फोन कॉल आम्हाला पहाटे पहाटे आला होता, तेवढी आठवण दचकून जागं करते. परंतु मुंडे साहेबांचे संस्कार, त्यांचे सकारात्मक विचार, त्यांचा हसरा चेहरा डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचं काम आम्ही करू शकलो. हा गोपीनाथ गड मी उभारू शकले. माझ्या आयुष्यातलं हे सर्वात मोठं योगदान आहे मुंडे साहेबांच्या विचारांसाठी आणि त्यांच्या प्रेरणा घेऊन जगणाऱ्या लोकांसाठी. आज खूप अनेक आठवणी आहेत. मी मुंडे साहेबांना आदरांजली, श्रद्धांजली वाहिले आणि त्यांनी जे काय संस्कार केले त्याच्यात तर सुबरी चुकीचं काही आपल्या हातून होऊ शकलं नाही, त्याचं मला कौतुक वाटतं. एवढ्या खडतर प्रवासात देखील कधी कुठल्या वर्गाला, कुठल्या समाजाला, कुठल्या व्यक्तीला कुठल्याही अभद्र शब्दात संबोधलं नाही, कधी कुणाला वाईट बोललो नाही, कधी कुणाला कमी लेखलं नाही. गरिबांसाठी, वंचितांसाठी काम करू शकलो. जे मुंडे साहेबांना वचन दिलं होतं याच ठिकाणी जेव्हा त्यांना अग्निदाह संस्कार झाला, ते वचन निभवण्याचा प्रयत्न गेले दहा वर्ष झाले आम्ही करत आहोत.
ओपिनियन पोल्स आलेले आहेत, त्या पोल्समध्ये पंकजा मुंडे या विजयी होत आहेत असा अंदाज वर्तवला जातोय, कसं पाहता?
या पोलकडे मी आनंदाने पाहते, कारण या विजयाची जनरली विजयाची प्रतीक्षा उमेदवार करत असतो, पण हे माझं भाग्य आहे, मुंडे साहेबांचे पुण्य आहे की माझ्या विजयाची प्रतीक्षा या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जो राजकारणाकडे सकारात्मक व्यक्ती असावे असं म्हणून बघत आहे तो करतोय.
हम्म.
मी पुण्यापासून, मुंबईपासून जिथेही जाते, दर्शनाला मंदिरांमध्ये जाते. मी आता माझ्या आईला अष्टविनायकला घेऊन गेले, रेणुका मातेला घेऊन गेले, शिर्डीला घेऊन गेले. लाईनमध्ये उभारणारा माणूस ना माझ्या जिल्ह्याचा आहे ना माझ्या पक्षाचा आहे, पण तो म्हणतो ताई तुम्ही विजयी व्हाव्या. ही जीवनामध्ये फार मोठी शिदोरी आहे असं मला वाटतं.